हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें। हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे। ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें।
आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. कापडणे येथे आमदार कुणाल पाटील यांच्या हस्ते विविध विकास कामांचे लोकार्पण व भूमिपूजन. धुळे तालुक्यातील कापडणे गावाला जोडणाऱ्या विविध रस्त्यांचे तसेच विकास कामांचे आमदार कुणाल पाटील यांच्या हस्ते दिनांक सहा ऑगस्ट रोजी लोकार्पण व भूमिपूजन करण्यात आले. कापडणे ते देवभाणे रस्ता, कापडणे ते धनुर रस्ता काँक्रिटीकरण, कापडणे ते सोनगीर रस्ता, कापडणे ते कौठळ रस्ता, कापडणे ते न्याहळोद रस्ता, कापडणे ते दापुरा रस्ता, कापडणे ते धमाणे रस्ता कामांचे भूमिपूजन उद्घाटन झाले. अशा विविध विकास कामांसाठी आमदार कुणाल पाटील यांनी त्यांच्या स्थानिक नेतृत्व तेरा कोटी रुपयांच्या निधीचे कामाचे लोकार्पण केले. या रस्त्यांच्या कामामुळे परिसरातील गावातील नागरिकांचे दळणवळण गतिमान होणार आहे. या कामांसोबतच कापडणे गावात विविध विकास कामांचेही उद्घाटन आमदार कुणाल पाटील यांच्या हस्ते झाले. यावेळी नवजीवन विद्या विकास मंडळातर्फे वृक्षारोपणही केले. यावेळी आमदार कुणाल पाटील यांच्यासोबत बाजार समितीचे माजी सभापती गुलाबराव कोतेकर, संचालक रावसाहेब पाटील, ऋषिकेश ठाकरे, माजी सरपंच राजीव पाटील, जिल्हा युवक काँग्रेसचे अध्यक्ष गणेश गर्दे, प्रभारी सरपंच हरीश पाटील, माजी सरपंच प्रवीण पाटील, प्रमोद पाटील, भट्टू पाटील, अमोल पाटील, कीर्तिमंत कौठाळकर, प्रभारी सरपंच हरीश पाटील, ग्रामपंचायत सदस्य अक्काबाई भील, हिम्मत चौधरी, अमोल बोरसे, भैया माळी, विठोबा माळी, प्रवीण पाटील, महेश पाटील, माजी सरपंच भटू पाटील, माजी ग्रामपंचायत सदस्य अधिकार भील, तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष नवल पाटील, राजेंद्र जैन, संभाजी पाटील, बारकू पाटील तसेच कापडणे परिसरातील नागरिक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
गावामध्ये जे धुळे तालुक्यातलं अत्यंत मोठं असं ग्रामपंचायत मानली जाते आणि खूप मोठी लोकसंख्या असलेलं हे गाव, या गावामध्ये आज विविध विकास कामांचं भूमिपूजन आणि उद्घाटन आपण या ठिकाणी ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये केलेली आहेत. जवळपास एकूण जर आपण बघितलं गेलं तर तेरा कोटी अठ्ठ्याऐंशी लाख रुपया किमतीचे भूमिपूजन आणि उद्घाटन आपण आज या गावामध्ये केली आहेत. या गावामध्ये जोडणारे अनेक रस्ते जे गेल्या काही वर्षापासून प्रलंबित होते, त्यामध्ये कापडणे गावामध्ये जाणारा फाटापासून तर कापडणे गावाच्या थेट धनुरकडे जाणाऱ्या रस्त्यापर्यंतचा पूर्ण रस्ता हा कॉन्क्रिटीकरण जवळपास साडेपाच कोटी रुपये आपण त्या कामावरती खर्च केलेले आहेत. त्यानंतर कापडणे ते कवठळ या रस्त्याचं भूमिपूजन या ठिकाणी केलं आहे, त्याच्यामध्ये जवळपास साडेतीन कोटी रुपयाचं आहे. त्याप्रमाणे कापडणेपासून तर न्याहोदपर्यंत ज्या रस्त्यावरती आपण इथे उभे आहोत तो रस्ता या ठिकाणी सहा कोटी रुपयाचा मंजूर केलेला आहे. अशा ह्या विविध विकास कामांचे रस्ते असतील, गावाच्या अंतर्गत काँक्रिटीकरण असतील, त्याचप्रमाणे काही समाज मंदिरं असतील, अशा या सर्व कामांचं एक काम त्या ठिकाणी तीर्थक्षेत्र विकासामध्ये आपण मंजूर केलेलं आहे. अशा या विविध विकास कामांचे भूमिपूजन आणि उद्घाटन आपण या ठिकाणी आज करून घेतले. मला मनापासून आनंद आहे की धुळे तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये हे गावांतर्गत सुविधा, मूलभूत सुविधा या चांगल्या असल्या पाहिजे याकरता कटिबद्धपणे आम्ही काम करतो आहोत. विरोधी पक्षाचा जरी आमदार असलो तरी सुद्धा ह्या तालुक्यातल्या कोणत्याही गावाला निधीची कमतरता आम्ही पडू दिलेली नाही आणि सर्वसामान्य माणसाला विकासापासून वंचित आम्ही राहू दिलेलं नाही आणि त्यामुळे धुळे तालुक्यामधल्या विविध विकास कामाचं भूमिपूजन आम्ही आता करतो आहोत. कापडणे गावामध्ये मोठ्या संख्येने मंडळी या ठिकाणी जमली आहे आणि मला असं वाटतं की ग्रामस्थांमध्ये फार मोठा समाधान आणि आनंद आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने होतो.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT Marathi news. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रवेश देणे सुरू आहे. शासन मान्यता प्राप्त निर्मल कॉलेज, महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळ, मुंबई मान्यता प्राप्त. सुवर्ण संधी, सुवर्ण संधी, सुवर्ण संधी. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात शासकीय ठेकेदार. जिल्हा परिषद व P W D civil contractor licence करिता पात्र अभ्यासक्रम. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. तसेच सरकारी नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध, जसे जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, जलसंधारण, मनपा, पाटबंधारे, म्हाडा, पी डब्ल्यू डी. शासकीय विभागात काम करण्याची संधी. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. शैक्षणिक पात्रता दहावी पास. कालावधी फक्त एक वर्ष. यासाठीच आमचा मोबाईल नंबर लक्षात ठेवा, त्र्याण्णव सातशे अठ्ठावीस चौऱ्याहत्तर सहाशे पन्नास.